कंजूसपणा. अश्विनी आणि आशुतोषचे नुकतेच लग्न झालेले. हे नवीन जोडपं. लग्नाला नुकताच महिना होत आला होता. एके दिवशी दोघेही जेवण करण्यासाठी बाहेर हॉटेलमध्ये गेले तेव्हा अश्विनी त्याचं निरीक्षण करत होती. जेवण झाल्यानंतर दोघेही हॉटेलच्या बाहेर पडले. त्यांची कार जरा लांब पार्क केली होती म्हणून ते दोघेही फुटपाथच्या कडेने मस्त एकमेकांच्या हातात हात घेऊन अगदी निवांत गाडीकडे जात होते. अश्विनीने त्याला विचारले. आशुतोष, तू टीप का नाही दिली त्या वेटरला? का त्याने तुझ्याकडे मागितली होती का? आशुतोषने तिला मिश्कीलपणे प्रतिप्रश्न केला. तसं नाही रे, मी दोन तीन वेळा तुला बघितलं की तू कोणालाही कधीच टीप देत नाहीस, कंजूस कुठला. आशुतोष हलकसं गालातल्या गालात हसत काही न बोलताच तसंच पुढे चालत राहिला. अश्विनी त्याला विचारत होती. तितक्यात फुटपाथच्या कडेला बसलेली एक गरीब बाई दोघांच्या नजरेस पडली. शिडशिडीत बांधा, काळवंडलेला चेहरा. फुटपाथच्या खांबाला पाठमोरे करून चुलीकडे बसलेल्या त्या बाईने तिथेच आपला तोडका-मोडका संसार थाटला होता. तिने त्या दोन विटांच्या चुलीवर पातेलं ठेवून त्यात दूध ओतलं आणि दूध ओतल्या ओतल्याच त्या बाईने त्या पिशव्या झटकून बाजूला फेकून दिल्या. अश्विनी हे सगळं पाहत होती आणि आशुतोषचं पण लक्ष त्या बाईकडेच गेलं. त्यानंतर ते दोघे थोडे पुढे चालत गेले तेव्हा अश्विनी आशुतोषला बोलली, बघ भिकारी पण दूध ओतल्यानंतर दुधाची बॅग फेकून देतात आणि इकडे आपली मम्मा त्या दूध बॅगेमध्ये थोडंसं पाणी मिसळून ते पण काढून घ्यायला सांगतात. किती हा कंजूसपणा. अश्विनीचा लग्नापासून ते आत्तापर्यंतचा मनात साठवून ठेवलेला सासरकडच्या लोकांचा कंजूसपणा किंवा त्यांचा राग शेवटी असा नकळत बाहेर पडत होता. आशुतोषने ते ऐकलं पण त्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. फक्त पुन्हा जरासा हसला. आशुतोषचं ते हसणं आणि त्याचा अबोलापणा यामुळे अश्विनीला अजूनच राग येत होता. आता अश्विनीला काही राहवले गेले नाही आणि शेवटी तिने त्याला बोलतं करण्यासाठी परत खणकावून ती बोलली, अरे बघतोस काय सुंबासारखा? बोल काहीतरी, किती कंजूसपणा हा तुम्हा लोकांचा. आशुतोष चेहऱ्यावर तेच मिश्कील हसू ठेवत शांत राहिला. इतक्यात ते दोघी गाडीजवळ पोहोचले होते. आशुतोषने कार अनलॉक करत अश्विनीला मान डोलकावत गाडीत बसण्याचा इशारा केला. तो काहीच बोलत नसल्यामुळे अश्विनीचा पारा चढला होता. ती गाडीत बसली आणि कारचा दरवाजा खाडकन जोरात लावला. पण इतक्या जोरात दरवाजा लावायची काय गरज? माझा राग त्या दरवाजावर कशाला काढतेस? शेवटी आशुतोष हलक्या आवाजातच बोलला. अरे हो, सॉरी हां. मला लक्षातच आलं नाही. एवढ्या जोरात दरवाजा लावला तर तो तुटेल आणि परत त्याच्यासाठी नव्याने पैसे भरावे लागतील. जोरात आवाजात अश्विनी त्याच्याकडे पाहत बोलत होती. पण तू का चिडचिड करतेस एवढी? उगाच स्वतःला त्रास. शांत हो. आशुतोष तिला समजावण्याचा प्रयत्न करू लागला. नको तर काय करू? जाऊ दे. तुझ्यासारख्या दगडाशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. निव्वळ कंजूस आहे तुम्ही सगळे. एवढं बोलून अश्विनी गप्प झाली.
अगं हो हो, रागाच्या भरात तू किती सहज कसल्याही निष्कर्षावर पोहोचलीस आशू. शांत हो पहिले. हे असंच बोलणं ऐकून अश्विनी थोडी का होईना शांत झाली, पण आतून आग पेटलेलीच होती. आशुतोषने गाडी सुरू केली आणि पेट्रोल भरण्यासाठी पेट्रोल पंपावर आला. आशुतोष अश्विनीकडे पाहत म्हणाला, आशू, तुझ्याकडे दोन हजार रुपये आहेत का? असतील तर दे त्याला आणि त्याला सांग दोन हजार रुपयांचं पेट्रोल भर. आधीच चिडलेल्या अश्विनीने तावातावाने कारची काच खाली करत गाडीच्या डाव्या बाजूला उभ्या असलेल्या कामगाराला हाताची दोन बोटे उंचावून पेट्रोल भरण्याचा इशारा केला. कामगाराने दोन हजार रुपयांचे पेट्रोल भरले. अश्विनीने पर्समधून दोन हजार रुपये काढले आणि त्या कामगाराच्या हातात टेकवले आणि परत काच वर केली. आशुतोषने कार सुरू न करता तिच्याकडे बघत राहिला. अरे चल आता, दिले त्याला पैसे. मोठे डोळे करत अश्विनी म्हणाली. आशू, अगं हे काय, तू त्याला दोन हजार रुपये दिले, टीप कुठे दिली? आशुतोष अगदी मिश्कीलपणे बोलला. अरे पेट्रोल पंपावर कोणी टीप देतं का? त्याला कसली टीप? तो तर त्याचं काम करतोय. अश्विनी म्हणाली. अगदी बरोबर, हेच तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. तो वेटरही त्याचं कामच करत होता. ज्याबद्दल त्याला नियमाने पगार भेटतो आशू. त्या वेटरलाही इच्छा नसताना आपण स्वतःहून त्याचा स्वाभिमान का दुखवायचा? म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचंय? अश्विनीने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. जर एखादा स्वाभिमानी जीवन जगत असेल तर मग उगाचच त्याचा स्वाभिमान मोडून त्याला लाच घेण्यास का प्रवृत्त करायचं? आणि त्याच्या दुसऱ्या कस्टमरकडून असल्या नसत्या अपेक्षा वाढवायच्या? उगाच त्यांच्या चांगल्या सवयी बिघडवायच्या? कोणीतरी देतंय म्हणून आपणही द्यायचं यात खरंच काही अर्थ आहे का? त्यापेक्षा एखाद्या गरजूला याची खूप मदत होईल, नाही का? आशुतोषच्या या विश्लेषणावर अश्विनीकडे काहीच उत्तर नव्हते. ती एकदम शांत झाली होती. आशुतोषने पुन्हा गाडी सुरू केली आणि अश्विनीच्या दुसऱ्या प्रश्नासाठी अखेर तो बोलता झाला. आशू, मलाही प्रचंड चिडचिड आहे मम्मी पप्पांच्या अशा वागण्यावर. तुला म्हणून सांगतो, मी आणि दादा लहान होतो तेव्हापासून हे असंच चालत आलं आहे. टूथब्रशवर टूथपेस्ट अर्धीच घ्यायची. काय तर म्हणे एवढ्याशा लहानग्या तोंडाला एवढीशीच पुरेशी असते. अंघोळीला गेलो तर दिवाळीशिवाय कधीच नवा करकरीत साबण वापरला नाही. नव्या साबणाला कायम विरघळलेल्या साबणाचा तुकडा चिटकवलेलाच असायचा. दादाची जुनी युनिफॉर्म ढगळ स्वरूपातील आखूड स्वरूपात परिवर्तित होईस्तोपर्यंत घालायची. त्यात कपडा चुकून झिजलाच तर नशीब.
नवीन कपडे सणालाच घेतले जायचे. सणाला काय म्हणतोय मी पण, दिवाळी, फक्त दिवाळीलाच घेतले जायचे. त्यात पण भाऊ, चुलत भाऊ, मावसभाऊ सगळ्यांना एकाच ताग्यातून कपडे शिवले जायचे. आम्ही सगळेजण कोणाच्या लग्नाला गेलो की लगेच ओळखायला यायचो. अरे हे तर जोशींची बँड पार्टी दिसते. बाजारात पप्पांबरोबर कधी गेलोच आणि चुकून एखादं खेळणं मागितलं तर हातात लेमलेटच्या गोळ्या पडायच्या. आम्ही पण शहाणी होतो. आम्हाला एखादा फुगा हवा असल्यास काहीतरी मोठं खेळणं मागायचं. त्यावेळी आपसूकच फुगाच भेटायचा. अगं एकदा तर कलर टीव्ही घ्यायचं ठरलं होतं खरं. दुकानात आणि दुकानातून घरी येईपर्यंत तोपर्यंत कलरचं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये रूपांतर झालं होतं. बारावीत लुना मागितली होती तर ॲटलिसची काळी सायकल घेऊन दिली होती. उफ्, काय काय सांगू आणि किती सांगू तुला. फार फार कंजूस आहेत हे मम्मी पप्पा. आतापर्यंत थट्टामस्करीच्या स्वरात धडाधडा बोलणारा आशुतोष एवढे बोलून दीर्घ श्वास सोडत एकदम गप्प झाला. अश्विनीसुद्धा आशुतोषचे बोलणे ऐकून शांत झाली होती. तिला तिचं बालपण आठवलं, जेव्हा तिच्या आईला ती सतत नवीन कपडे घेण्याची मागणी करायची. मैत्रिणींकडे कुठलीही नवीन वस्तू दिसली की ती पण ती वस्तू हवी म्हणून हट्ट करायची. तर तेव्हा तिची आई मात्र व्यर्थ खर्च टाळावा हे सतत सांगत असायची. जवळपास कुठेही जायचे असल्यास रिक्षा न करता तिची आई तिला चालतच घेऊन जायची. अशा कित्येक गोष्टी तिला आठवत होत्या. आणि आता आशुतोषच्या बोलण्यातून तिला कळले की आपल्या आईबद्दल, सासूबद्दल आणि नवऱ्याबद्दल कंजूसपणा असल्याचा गैरसमज तिच्या मनात होता तर तो कंजूसपणा नाही तर ती काटकसर होती. अनावश्यक ठिकाणी खर्च करणं याला व्यर्थ खर्च म्हणतात, तर आवश्यक तिथे खर्च न करणे याला कंजूसपणा म्हणतात. तसेच आवश्यक अनावश्यकमध्ये फरक समजून जे समजूतदारीने थोड्या पैशांची बचत करतात त्याला काटकसर म्हणतात हे अश्विनीला उमगले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.